Parbhani Times news, आपकी आवाज, सच के साथ.
रिस्पॉन्स चांगला आहे आणि पब्लिकचं बी साथ आहे आता. फक्त एवढे की आता पब्लिकने थोडं समजून घ्यायला पाहिजे. जे बी आमच्यानं समजा त्यापासून किंवा किंवा आमच्यापासून बी काही गलती झाली तर.
आज अ, किती?
आतापर्यंत चाळीस झालेत आमचे.
बर.
शंभरचं टार्गेट आहे आम्हाला.
बर.
आता कसं थोडं सकाळी पाऊस बी झालेला आहे आणि आम्ही सगळं तीन दिवसापासून आमची चालू आहे मरमत.
हा हा. बर.
आम्ही मार्केटला पत्रिका बी वाटले आणि जे जे दोस्त कंपनी त्यांना बी सांगितलं आम्ही.
अच्छा. हा.
आणि दुसरी बात कसं आहे, आमच्या बाहेरचे गावचे लोक बी जे आहेत त्यांनाही आम्ही व्हॉट्सअपवर ऑनलाईनवर पत्रिका बी टाकले या म्हणून. पण अं, असं हे झालं की पाऊस आला रात्री अचानक, त्याच्यानं थोडं लोक अटकले पावसामुळे.
पावसामुळे. हा.
तरी रिस्पॉन्स आम्हाला भेटीन, आम्हाला विश्वास आहे.
अ, किती वाजेपर्यंत चालणार आहे दुकान?
हे दुपारी पाच वाजेपर्यंत आम्हाला टाइम सांगितलं. लास्ट चार पर्यंत टाइम आहे, पण आम्ही पाच वाजेपर्यंत थांबणार इथे.
संध्याकाळी पाच वाजे.
फडणवीस साहेबांचा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आणि वाढदिवसानिमित्त ढोल ताशे लावून अ, फालतू खर्च करतात आणि इतका चांगला उपक्रम आज अ, भाजपाकडून अ, राबवण्यात येत आहे, काय म्हणणार?
बरोबर आहे, कारण वाढदिवस म्हटलं की मग हार तुरे आले, आतिषबाजी आली, यातून काय सार्थक होणार आहे? समाजाला उपयोगी असा हा उपक्रम राबविण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मी या निमित्त शुभेच्छा पण देतो आणि जो शेतकरी आहे तो कर्जमुक्तीसाठी त्यांच्याकडे मागणी करतो, अनेक प्रश्न पण आहेत आणि राज्यामध्ये ज्या प्रकारचं जे वातावरण निर्माण झालेलं आहे त्याच्यावर त्यांनी कंट्रोल केला पाहिजे, कारण ज्या आशेनं आपण मेजॉरिटी त्यांना दिली त्यानुसार त्यांनी शासन कारभार करावा अशी जनतेची भावना आहे. भारतीय जनता पक्षाला अतिशय मेजॉरिटी दिली, परंतु गेल्या काही दिवसात जर आपण असं पाहिलं तर मेजॉरिटी देऊनही बरेचसे वांदे, हाणामाऱ्या हे आपण पाहत आहोत. अतिशय खेदजनक आहे. पण जो खरा वोटर आहे तो देवेंद्र फडणवीस, बीजेपी, नरेंद्र मोदी किंवा कार्याच्या मागे आहे आणि मग असं कार्य असेल तर आमचा सपोर्ट आहे, परंतु त्यांनी शेतकऱ्यासाठी किंवा सर्वसामान्य गरीब माणसासाठी वेगवेगळ्या प्रकारचं आणखी काम करणं, या वाढदिवसानिमित्त मी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांनी केलं.
बंटी बंटी अ, खूप मेहनत करतात त्यांच्याबद्दल.
बंटी भैया बंटी भैया अभिषेक बंटी हे आमचे अतिशय बीजेपीचा अतिशय जुना कार्यकर्ता आहे आणि विशेष म्हणजे त्यांचा आज बीजेपी तर फॉर्म मध्ये आहे, परंतु अतिशय मुळात त्याचं काम आहे आणि म्हणून मी माझ्यातर्फे त्यांना भावी नगरसेवक किंवा उच्च पदावर बीजेपीचे जावं या माझ्यातर्फे मी त्यांना शुभेच्छा देतो.
तर अ, बंटी भैया.
भैया उर्फ अभिषेक घंटे यांच्याबद्दल मी या वार्ड मधल्या सर्व तमाम जनतेला असं आवाहन करतो की विनंती करतो की आपला जनसेवक असा असला पाहिजे आणि भावी नगरसेवक म्हणून आपण त्याच्याकडे बघितलं पाहिजे. पक्षाने सुद्धा त्यांच्या अशा माणसांना संधी दिली पाहिजे, अशी या संबंधी मी विनंती करतो. आज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त परभणी येथे आमचे सहकारी अभिषेक घंटे यांनी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्या परभणीच्या पालकमंत्री आदरणीय मेघनादिदी बोर्डीकर यांच्या मार्गदर्शनात आणि <clears throat> शहराध्यक्ष शिवाजीराव भरोसे यांच्या संयुक्त विद्यमाने अभिषेक घंटीने कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. अतिशय स्तुत्य उपक्रम आहे, कारण रक्त ही अत्यंत आवश्यक बाब आहे आणि ती दान तर आणखी त्याच्यापेक्षा महान आहे. अशा प्रकारचा वाढदिवस साजरा कदाचित पहिल्यांदाच झाला असेल आणि परभणी जिल्हा यामध्ये अग्रेसर आहे. सेलूला सुद्धा रक्तदान शिबिर केलेलं आहे आणि इथं परभणी शहरामध्ये सुद्धा हे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या प्रसंगी मी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तसेच यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो आणि कर्तव्यदक्ष आमच्या सेलू जिंतूरचे आमदार तथा परभणीचा पालकमंत्री आदरणीय मेघनादिदी बोर्डीकर यांच्या मार्गदर्शनात भारतीय जनता पक्ष आणि ह्या सरकारच्या मार्फत अशा विविध योजना राबविण्यात येणार आहे. धन्यवाद.
संकल्पनेसाठी मी सर्वतोपरी मुख्यमंत्री यांचे हार्दिक मला हार्दिक स्वागत करत आहे की त्यांनी ह्या पद्धतीने आपला स्वतःचा वाढदिवस साजरा करण्याचा संकल्प केला की जे देशासाठी व अं, ही, अं, जनहितासाठी अं, का कामी येण्यासारखा हा उपक्रम घेतण्या घेण्यासाठी सांगितलेला आहे. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि देशाचे एक आपल्या एक सम आपल्याकडून एक छोटीशी सेवाभाव म्हणून एक रक्तदान करणे अति आवश्यक आहे आणि सर्वांनी रक्तदान करावे ही माझी इच्छा आहे. नाही, त्यांची समाजसेवा वगैरे व्यवस्थित चांगले काम चांगले काम चालू आहे त्यांचे. शैक्षणिक संस्था, आरोग्य शिबिर हे ते आवश्यक आहे. माझे सहकारीच आहेत ते, माझ्यासोबतच असतात ते काम करायला. त्यांच्याविषयी काही काही दुमत नाही आपलं. त्यांना यावे निवडून ही इच्छा आहे आपली.